मुलांना तुम्ही जोपर्यंत सांगत नाही की ही ऑरेंजची जेली घरात बनवली आहे तोपर्यंत त्यांना अजिबात कळणार नाही. चवीला एकदम मस्त लागतात, आंबट गोड अशी, आणि ऑरेंज म्हणजे सी विटॅमिन्सयुक्त असतं. त्यामुळे मुलांना अशी जर घरातल्या घरात जेली करून दिलात तर मुलं पण आवडीने खातील आणि आपली जी ऑरेंज आहे ती खूप दिवस टिकतील. अगदी महिनाभर ही जेली राहिली किंवा चॉकलेट म्हणा मुलांना करून ठेवला तर केव्हाही येऊन एक एक खाऊ शकतात. अगदी ह्याच्या पुढे मॅशमेलो पण फिक्का पडेल एवढी चवीला छान होतात. नमस्कार, Sonali Recipe and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. थंडीच्या सीझनमध्ये अशी ऑरेंज खूप येतात, अगदी ताजी आणि फ्रेश असतात आणि एकदम स्वस्त पण असतात. आता ही जी मी ऑरेंज घेतली आहे ती मला 100ला 4 किलो मिळाली म्हणून मी खूप घेऊन आली, पण घरात आणल्यानंतर ती खूपच आंबट लागायला लागली आणि आपल्याला खायला पण एवढं जमत नाही, कारण वातावरण थंड असल्यामुळे सर्दी खोकला पटकन होतो. आता ह्याचे जे पाकळ्या आहेत ते मी मोकळ्या करून घेते आणि एकदम छान अशी अगदी महिनाभर टिकेल अशी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. ह्याच्या ज्या साली आहेत त्या काढून टाकायच्या, पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आणि ज्या बिया आहेत त्या पूर्णपणे काढून टाकायच्या. ह्याच्या जर बिया राहिल्या तर कडवटपणा येतो, त्यामुळे सर्व बिया आहेत त्या काढून टाकायच्या आणि ऑरेंज किंवा जी मोसंबी घेणार ती एकदम पिकलेलीच घ्यायची. अशा पटकन बिया निघून येतात आणि आपल्याला पाकळ्या पण मोकळ्या पटकन होतात. आता हे जे सगळे पाकळ्या आहेत ते मी वेगळ्या करून घेतले आहेत, इथे बघू शकता. आणि त्याच्यावरची जी सालं आहेत किंवा त्याच्यावर बारीक जे रेषा असतात त्या मी काढून घेतल्या आहेत. अशा प्रकारे सगळं काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला रस जो काढायचा आहे तो चांगला काढता येतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लावताना मिक्सरचं भांडं जरा मोठंच घ्यायचं, कारण जर छोट्या भांड्यामध्ये घेतला तर रस याचा बाहेर निघतो पटकन वाटताना, त्यामुळे मोठ्या भांड्यात घ्यायचं. आणि आता हे मी चाळणीवर गाळून घेते आहे. असं गाळल्यामुळे जो कचरा आहे किंवा त्याचा जो चोथा आहे तो पटकन निघून येतो. तुमच्याकडे जर चाळण नसेल तर पातळ कपड्यामध्ये जरी गाळून घेतला तरी पटकन हे गाळून होतं. असं चमच्याच्या साहाय्याने जोर देऊन हे करून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो रस आहे तो सगळा पटकन उतरला जातो आणि चोथा वेगळा होतो. आता ह्या चोथ्याचा काही उपयोग नाही, कारण आपल्याला जो रस हवा होता तो चांगल्या प्रकारे मिळाला, म्हणजे चोथा फेकून द्यायला हरकत नाही. आता इथे बघाल तर माझा रस एकदम छान असा आला आहे आणि ऑरेंज एकदम कलर आला आहे, म्हणजे आपला ज्या पिकलेली ऑरेंज होती तीच घ्यायची. आता हे सगळं करताना तुम्ही ॲल्युमिनियमच्या भांड्याचा वापर करू नका आणि नॉनस्टिकचं भांडं असेल तर नॉनस्टिकचं भांडं घ्या किंवा जाडबुडाचं स्टीलचं भांडं असेल तर ते स्टीलचं भांडं घ्या. आता हा जो रस आहे तो एका वाटीच्या साहाय्याने आपण मोजून घेऊया. तुमच्याकडे जी वाटी असेल त्याने हे मोजून घ्यायचं. इथे एक वाटी आणि पूर्ण 2 वाटी इथे माझा हा रस तयार झाला आहे. अशा प्रकारे रस मोजून घेतल्यामुळे पुढचं जे प्रमाण आहे ते आपल्याला पटकन लक्षात येतं. आता अर्धा वाटी मी रस बाजूला काढून ठेवते, त्याचा पुढे काय उपयोग करणार आहे ते पण दाखवते. आता ही जी ऑरेंज आहे ती आंबट होती म्हणून मी इथे पाऊण वाटी साखर घेतली आहे. तुम्हाला जर आंबटपणा जास्त आवडत असेल तर साखर कमी केला तरी चालेल. आणि एकदम स्लो गॅसवर हे शिजवून घ्यायचं, म्हणजे आपली साखर पूर्णपणे ह्या रसात मिक्स झाली पाहिजे. गॅस इथे स्लो करून ठेवायचा, फुल गॅस केला तर पटकन हे कडवटपणा येतो. आता ज्या वाटीमधनं आपण साखर मोजली आहे त्याच वाटीने इथे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं. चमच्याने घेतला तर 3 चमचे घ्यायचे, पोहे खातो त्या चमच्याने, आणि वाटीच्या साहाय्याने घेतला तर पाव वाटी इथे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा. आणि जो रस आपण काढून घेतलाय तो रस यामध्ये ओतून घ्यायचा आणि पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा. गुठळे राहणार नाही याची काळजी घ्यायची आणि हे पण बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण जी जेली करणार आहोत ऑरेंजची, त्यासाठी इथे मी डब्याला तूप लावून घेते. असं तूप लावल्यामुळे काढताना आपल्याला सोपं जातं किंवा पटकन हे निघतं. आता इथे 2 मिनिटं होऊन गेली आहेत. स्लो गॅसवर हे आपोआप शिजत होतं. एकदम स्लो गॅसवर हे 2 मिनिटं शिजवून घ्यायचं. आता इथे मी अर्ध लिंबू टाकणार आहे, यामुळे चव पण छान येते आंबट अशी. आणि काही वेळा आपण थंड करत ठेवल्यानंतर किंवा थोडे दिवस झाल्यानंतर साखरेचे क्रिस्टल तयार होतात किंवा खडे तयार होतात, ते होत नाही. त्यामुळे अर्ध लिंबू घातलं तर छान असं त्याची चव पण वाढते. आता इथे मी अगदी चण्याच्या डाळी एवढा रंग घातला आहे, लाल रंग घातला आहे, ऑरेंज कलर. इथे आपला ऑरेंज कलरचा रस पण तसाच होता, पण काय होतं शिजल्यानंतर तो फिका पडतो आणि मुलांना जर असं बनवून द्यायचं असेल तर असा थोडा रंग घातला तर मुलं पण आवडीने खातात. आपण जे कॉर्नफ्लॉवर मिक्स करून ठेवलेलं रसामध्ये ते आधी पूर्ण ढवळून घ्यायचं, म्हणजे खाली तळाला ते बसलं जातं, त्यामुळे घालायच्या आधी ढवळून घ्यायचं. एका हाताने हे कढईमध्ये सोडून घ्यायचं आणि दुसऱ्या हाताने हे ढवळत जायचं, नाही तर पटकन ह्याच्या गुठळ्या होतात आणि एकदा का गुठळ्या झाला की पदार्थ बिघडून जातो. त्यामुळे स्लो गॅसवरच हे करायचं, एका हाताने टाकून दुसऱ्या हाताने ढवळून घ्यायचं. आता हे पटकन हे गुठळ्या होतात, त्यामुळे सतत इथे ढवळत राहायचं आणि जाड बुडाची कढई घ्यायची. बघाल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर एकदम थोड्याच वेळात घट्ट होत जात आहे आणि गुठळ्या तयार होत आहेत. अशा स्पीडमध्ये हे ढवळून घ्यायचं. इथे स्लो गॅस ठेवायचा आणि सतत ढवळत राहायचं. इथे बघाल तर घट्टपणा येत जातोय. सतत हे ढवळून शिजवून घ्यायचं, म्हणजे कॉर्नफ्लॉवर जे आहे ते कच्चं पण राहणार नाही आणि आपली जेली पण एकदम घट्ट होऊन जाईल. आता हे बघाल तर 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असं घट्ट झालं आहे. इथे मी 1 चमचा तूप टाकून घेते आहे.
तूप टाकल्यामुळे जेलीला चमक पण छान येते आणि चवीला पण चांगलं लागतं. एक चमचा मी तूप टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेते. इथे बघाल तर कढई हे सोडत जाते आहे आणि हाताने चमचा वर केल्यानंतर ते सरळ स्मूथ असं पडतं आहे. आता ह्या वेळेला मी गॅस बंद करून घेतला आहे आणि 2 मिनटं पुन्हा ढवळून घेते, म्हणजे खाली ते चिकटणार नाही किंवा जळणार नाही याची काळजी घ्यायची. अशा प्रकारे मी थंड करून घेते आहे. बघू शकता एकदम छान असं स्मूथ तयार झालं आहे. आणि गॅस बंद करून झाल्यानंतर थंड करून घ्यायचं. एकदम थंड नाही, थोडंसं थंड झालं की आपण ज्या भांड्याला तूप लावून ठेवलं आहे त्याच्यामध्ये हे थोडं थोडं असं पसरवून घ्यायचं, म्हणजे आकार पण त्याचा छान येतो आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये काढता येतात. तुमच्याकडे जर केक टीन असेल तर केक टीनला लावला तरी चालेल किंवा डिशला तूप लावून केला तरी चालेल. अशा प्रकारे हे सगळं मी मिश्रण आहे ते यामध्ये पसरवून घेते आहे आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूला सारखं असं होऊन जातं. इथे बघाल तुम्हाला जर कळत नसेल तर हे हाताला चिकटत नाही, म्हणजे आपली जेली तयार झाली आहे. असा तुकडा घेतल्यानंतर हाताला अजिबात चिकटत नाही किंवा गोळा तयार होतो. अशा प्रकारे झाल्यानंतर हे बाजूला ठेवून द्यायचं. रूम टेम्परेचरवर 1 तास ठेवायचं आणि तुम्हाला जर लवकर करायचं असेल तर फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवलात तरी पटकन हे निघतं. इथे बघाल तर छान असं हे सेट झालं आहे. मी रूम टेम्परेचरवर 1 तास ठेवलेलं आणि फ्रीजमध्ये 2 तास ठेवलेले, त्यामुळे एकदम घट्ट झालं आहे आणि एकदम रंग पण छान आला आहे. आता हे मी डिशमध्ये परतून घेते. अलगद हे निघतं आहे, आपल्याला इथे जास्त मेहनत घ्यायची गरज लागत नाही आणि एकदम परफेक्ट झालं आहे. बघाल तर एकदम जेलीसारखं वाटतं आहे, आकार पण छान येतो. तुम्हाला ज्या आकारामध्ये करायचं असेल त्या आकारामध्ये इथे कापून घ्यायचं. तुमच्याकडे जर सिलिकॉन मोल्ड असेल तर त्याच्यामध्ये टाकलात तरी मुलांना चॉकलेटसारखं अगदी तयार होतं. मी सिलिकॉन मोल्ड घेतला नाही आहे. आणि बघा कसं एकदम लुसलुशीत आणि एकदम दुकानात आपण जेली घेतो तशा प्रकारे हे होतं. चवीला पण तसंच लागतं. मुलांना घरच्या घरी असं ऑरेंज किंवा मोसंबीचं जेली करून दिला तर मुलं पण आवडीने खातात आणि चवीला पण खूप छान लागतं. आणि एकतर महिनाभर राहिलं तरी अजिबात खराब होत नाही. अशा प्रकारे आता मी हे तुकडे करून घेतले आहे. एक तुम्हाला मी दाबून दाखवते, एकदम स्मूथ आणि लवचिक झाला आहे. एक मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण कळेल किती मस्त आणि स्मूथ झाला आहे. आवडीने मुलं खातील अशी. जास्त प्रमाणात ज्यावेळी मोसंबी घेऊन याल त्यावेळी अशी नक्की जेली करून बघा. आता हे थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी मी पिठी साखर टाकून घेते आहे. हे टाकण्याची तशी जरूरत नाही, पण मुलांना असं थोडंसं दिलं डेकोरेशन करून तर त्यांना अगदी दुकानातलं आणल्यासारखं वाटतं. यापुढे तुमच्या जेली चॉकलेट पण फिके पडतील. आता हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मेशमेलो पण हिच्यापुढे फिका पडेल अशी ही जेली तयार होते. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा.